चालून चालून थकला जीव, चालून चालून थकला जीव, दूर तुझे गाव रे. पंढरीच्या पांडुरंगा पाय मला दावरे, पंढरीच्या पांडुरंगा पाय मला दावरे. चालून चालून थकला जीव, चालून चालून थकला जीव, दूर तुझे गाव रे. पंढरीच्या पांडुरंगा पाय मला दावरे, पंढरीच्या पांडुरंगा पाय मला दावरे. लक्ष 84ची योनी भोगोनिया आले, खाता पिता सुख नाही जर्जर मी झाले. लक्ष 84ची योनी भोगोनिया आले, खाता पिता सुख नाही जर्जर मी झाले. अनुभव पूर्ण देवा, अनुभव पूर्ण देवा, दूर तुझे गाव रे. पंढरीच्या पांडुरंगा पाय मला दावरे, पंढरीच्या पांडुरंगा पाय मला दावरे. चालून चालून थकला जीव, चालून चालून थकला जीव, दूर तुझे गाव रे. पंढरीच्या पांडुरंगा पाय मला दावरे, पंढरीच्या पांडुरंगा पाय मला दावरे. तुझ्या दर्शनासाठी मी केला खटाटोप, घरी आड आले देवा पूर्वीचे हे पाप. तुझ्या दर्शनासाठी मी केला खटाटोप, घरी आड आले देवा पूर्वीचे हे पाप. काम क्रोध चोरट्याने, काम क्रोध चोरट्याने, लुटला हा देह रे. पंढरीच्या पांडुरंगा पाय मला दावरे, पंढरीच्या पांडुरंगा पाय मला दावरे. चालून चालून सकला जीव, चालून चालून थकला जीव, दूर तुझे गाव रे. पंढरीच्या पांडुरंगा पाय मला दावरे, पंढरीच्या पांडुरंगा पाय मला दावरे. राम भक्ती शरणांगत दाविले चरण, ज्याने तारिले देवा पापी तापी दीन. राम भक्ती शरणांगत दाविले चरण, ज्याने तारिले देवा पापी तापी दीन.
नको वेळ लावू आता, नको वेळ लावू आता, झड करी धाव रे पंढरीच्या पांडुरंगा पाय मला दावरे. पंढरीच्या पांडुरंगा पाय मला दावरे. चालून चालून थकला जीव, चालून चालून थकला जीव, दूर तुझे गाव रे पंढरीच्या पांडुरंगा पाय मला दावरे. पंढरीच्या पांडुरंगा पाय मला दावरे. पतित पावन नाम ऐकोनिया, अहर्निशी गातो देवा रंग रंगुनिया. पतित पावन नाम ऐकोनिया, अहर्निशी गातो देवा रंग रंगुनिया. दया बंधू दया सिंधू, दया बंधू दया सिंधू, जगी तुझे नाव रे पंढरीच्या पांडुरंगा पाय मला दावरे. पंढरीच्या पांडुरंगा पाय मला दावरे. चालून चालून थकला जीव, चालून चालून थकला जीव, दूर तुझे गाव रे पंढरीच्या पांडुरंगा पाय मला दावरे. पंढरीच्या पांडुरंगा पाय मला दावरे.